नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. एका छोट्याशा सुखाच्या बिंदूकरता माणसं आयुष्यभर वैर धरून बसलेली असतात. 20-20, 25-25 वर्ष वैर त्यांच्या डोक्यात असतं. इतकेच नव्हे तर अशा प्रकारचं वैर टिकवून ठेवणे याला ते पुरुषार्थ समजतात. हे घोर अज्ञान होय. गीतेत भगवंत म्हणतात, दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेवच. हे सारे देहबुद्धीतून जन्माला येते. याने मला दुःख दिले, हा माझा शत्रू, तो पण माझा शत्रू, याला मी ठिकाणाला लावले, आता त्याच्याकडे बघतोच. हे सगळं कशातून निर्माण झालं? तर देहबुद्धीतून. देहाचे सुख आणि देहाचे दुःख हे आपल्याला महत्त्वाचं वाटू लागलं. जीवनात या गोष्टी अशाच घडत राहणार. ज्ञानी मनुष्य प्रथम आपल्या स्वप्नातून जागे होतात. जगात सगळी लोकं निद्राधीन असत नाहीत. सगळ्या लोकांनी अज्ञानाच्या निद्रेत आपले भान हरवलेले नाही. म्हणून आज जे माझ्यासमोर वाढून आलेले फळ आहे ते माझ्याच कुठल्या तरी कर्माचे असले पाहिजे, त्याशिवाय ते होणार नाही हे लक्षात घेतले पाहिजे. ज्ञानपूर्व काळामध्ये हे उमजून जो वागेल त्याच्याकडून चुका घडणार नाहीत. चुकून चूक घडली तर तो दुसऱ्यावर दोषारोप करणार नाही, तसेच तो घडलेली चूक पुन्हा पुन्हा नाही करणार. म्हणून जीवांचे परमाचार्य महाराज लक्ष्मण म्हणतात, गुहा, वास्तविकता ही आहे की हे जगच स्वप्नासारखे आहे. ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच माऊलींनी चित सूर्याचे रूपक करताना ज्या ओव्या सांगितल्या त्या फार महत्त्वाच्या आहेत. वळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब जनी विकासू वंदू आता. विश्वाचा हा आभास ज्ञानपूर्व कालामध्ये अनुभवाला येतो. हा आभास अनुभवाला येणे हे म्हणणे देखील चूक आहे. जीवाला हा भ्रम अज्ञानामुळे झाला. मोह निशा सब सोय निहारा, देखीय स्वप्न अनेक प्रकारा. या ठिकाणी गोस्वामीजींनी फार सुंदर उपमा दिली आहे. एका राजाला स्वप्न पडले. स्वप्नात तो भिकारी झाला. सगळं घालवून बसला. पुष्कळ वर्षे तो भिक्षाच मागत राहिला. सगळे जग राज्य घालवून तो भिक्षाटन करीत राहिला. त्याला खूप वाईट वाटतं, पश्चाताप होतो. स्वप्नामध्ये त्याने 20 वर्ष भिक्षा मागितली आणि जागृतीमध्ये 15 वर्ष राज्य केले. स्वप्न खरे की जागृती खरी? त्याला स्वप्न फक्त अर्धा मिनिटं दिसले, पण तो भिक्षा मात्र 20 वर्ष मागत होता. अज्ञानाच्या अवस्थेत दिसणारे प्रत्येक स्वप्न हे सापेक्ष असते. या उलट एका भिकाऱ्याला राजा झाल्याचे स्वप्न पडले. स्वप्नात त्याने 20 वर्ष राज्य केले. तो जागा झाला तेव्हा राज्य वगैरे काहीच नाही. तो पाहून रडू लागला. आता यातील काय खरं आहे? अनुभूतीचे स्तर भिन्न भिन्न आहेत.
तेव्हा सामान्य माणसं दुःखाने व्याकुळ झाली तरी ज्ञानी माणसाला त्याचं काहीच वाटत नाही, कारण त्याला ठाऊक असतं की जग हेच स्वप्न आहे, जे घडेल ते त्याला ठीक वाटतं. ज्या दिवशी जे उपलब्ध झाले त्यामध्ये तो निर्वाह करतो. त्याची वृत्ती भिक्षेची असते. पोटातील पिशवीचे खळगे भरणे आवश्यक असते एवढे तो स्वीकारतो. ज्या ठिकाणी विलासिता असेल त्या ठिकाणी ज्ञान नाही असं समजा. तर एक फार महत्त्वाची गोष्ट गोस्वामीजींनी सांगितली, होई विवेक मोह भ्रमभागा तब रघुनाथ चरण अनुरागा. ज्याचे अज्ञान संपले आणि ज्याच्या अंतरंगामध्ये विवेकाचा उदय झाला त्याच्या जीवनात खरे रामप्रेम अवतरित होते. अनेक वेळा लोकांना असं वाटतं ज्ञान आणि भक्ती यांचे आपसात जमत नाही, पण एक महत्त्वाचा सिद्धांत आपल्या जीवनात लक्षात असू द्या की ज्ञान झाल्याशिवाय खऱ्या भक्तीचा उदय होत नाही. ज्ञान होईपर्यंत भक्तीसुद्धा गौणी भक्ती आहे. आपण भगवंतावर प्रेम करतो हे श्रद्धेतून निर्माण झालेले प्रेम आहे. हे प्रेम चांगले, पण ह्या प्रेमाची पराकोटीची अवस्था कधी येणार? दोन शब्द आहेत, एक आहे प्रेम, दुसरे आहे परमप्रेम. देवर्षी नारदांनी परमप्रेमाला भक्ती म्हटले. सा तू अस्मिन परमप्रेमरूपा अमृतस्वरूपाच. आता मला पंखा हवाय, हे माझे पंख्याचे आकर्षण आहे, मला पंख्याची आवश्यकता आहे. पण तासभर पंखा नसला तरी काही बिघडत नाही, माझे त्या पंख्याच्या वाऱ्यावर प्रेम आहे. पण मी जर नाक आणि तोंड बंद केले तर वाऱ्याकरता आतून जी व्याकुळता निर्माण होते तेवढी व्याकुळता पंख्याच्या वाऱ्यासाठी निर्माण होत नाही. प्रेम आणि परमप्रेम यात हा फरक आहे. भगवंताविषयीचे असलेले हे परमप्रेम आपल्याला गोपींच्या जीवनामध्ये, भरतांच्या जीवनामध्ये, भगवती मीराबाई अथवा चैतन्य महाप्रभूंच्या जीवनात पाहायला मिळेल. हे परमप्रेम कशामुळे निर्माण होईल? वैकुंठातील देवाबद्दल किंवा अयोध्येतील रामाबद्दल लगेच परमप्रेम उत्पन्न होणार नाही. पण जेव्हा हे लक्षात येईल की तो राम केवळ अयोध्येत नाही तर तो माझ्या जीवीचा जीवलग आहे, तोच माझा प्राण आहे, तोच माझ्या रक्ताचे अभिसरण करवतो, तोच माझे हृदय चालवतो, तोच माझे अन्न पचवतो. हा देह मला जितका जवळ आहे त्याहीपेक्षा तो राम मला अधिक जवळ आहे. हे जेव्हा लक्षात येईल त्यावेळी त्या रामा वाचून आपण 5 मिनिटं देखील जगू शकणार नाही. संतांनी आम्हाला नेमके हेच शिकवले. गोस्वामी म्हणतात, जब सब विषय विलास विरागा, सगळ्या विषयांबद्दल अरुची निर्माण होऊन चित्त अंतर्मुख होणं ही ज्ञानाची खरी कसोटी आहे.
आपल्याकडे ज्ञान शब्दावरून ठरवले जात नाही. माणूस कसा बोलतो, त्याने किती मुद्दे मांडले, ते किती व्यवस्थित मांडले, यावरून कोण ज्ञानी आणि कोण अज्ञानी हे ठरत नाही. विद्वत्तेच्या ज्ञानाचा स्तर निराळा आहे, पण परमार्थाच्या दृष्टीने खरा ज्ञानाची लक्षणं भगवंतांनी गीतेमध्ये 13व्या अध्यायात सांगितली आहे. अमानित्वम अदंभित्वम अहिंसा शांती आर्जवम आचार्योपासनम वगैरे सांगून एतज्ज्ञानम इति प्रोक्तम असे भगवंत म्हणतात. याचा अर्थ ही लक्षणे जर ज्याच्या अंगात मुरलेली दिसतात तो ज्ञानी. भगवंतांनी ज्ञानाची अनेक लक्षणे सांगितली, पण या सगळ्या लक्षणांचा अंतर्भाव गोस्वामीजींनी फक्त एका लक्षणात करून टाकला. जब जब विषय विलास विरागा, जानिय तबही जीवी जग जागा. वैराग्यामुळे तो विषयात रमत नाही. प्रवचन शांतीचे चालू असते, पण जरा वीज गेली की तो अशांत होतो. मग तो कसला ज्ञानी? जगत मिथ्यात्वाचे व्याख्यान आणि भागवताच्या दक्षिणेची घासाघीस हे कसले ज्ञान? बोलण्यातले ज्ञान वेगळे असते, पण ज्ञान जेव्हा अंतरंगात उतरते तेव्हा त्याच्या कसोट्या निराळ्या असतात. ज्ञानी सत्पुरुषाकडे विषय येतात, तो विषय घेतो, पण त्यामध्ये रुची घेत नाही. एखादी वस्तू मिळाली, तिचा उपयोग केला, ती वस्तू निघून गेली की संबंध संपला. आपण आपले मन त्या वस्तूमध्ये खूप अडकवून ठेवतो. भगवंताने सुद्धा भगवद्गीतेमध्ये न तत्र रमते बुध असे म्हटले. ज्ञानी मनुष्य गुलाबजाम खातो पण त्यात रमत नाही. चांगले वस्त्र त्याला असणार नाही असे नाही, पण असे एक महंत ठाऊक आहे की जे नवीन कपडे आले की त्याला जरा फाडूनच ठेवायचे, म्हणजे लोकांना वाटावे महाराज किती साधे आहेत. हा पण एक वेगळा दंभ आहे. एकच लक्षण ज्ञानी माणसाचे लक्षात ठेवा, पुनर्भोगेष्व दीनता. भगवान शंकराचार्यांनी सांगितले की जी वस्तू वापरली ती आयुष्यात कधीच समोर आली नाही, तरी पण तिचे स्मरण करत नाही, तो खरा ज्ञानी. मला ते पुन्हा मिळायला पाहिजे ही वृत्ती संपली. विषयाचे विस्मरण हे खरे वैराग्य. विषयात रस नाही अथवा मन त्यात अडकलेले नाही. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच विषय प्राप्त करून देणारा कोणताही पदार्थ समोर आला तरी त्यात काही अर्थ नाही, असा दिव्य अर्थ ज्ञानी माणसाला गवसलेला असतो. प्रपंचाचा वियोग होऊन तो केवळ रामामध्ये रमतो. सिंह राममय सब जग जानी, त्याला सगळीकडे राम दिसतो. त्याने सर्वत्र राम असल्याची अनुभूती घेतली आहे आणि म्हणून त्याचा जगाबद्दलचा दृष्टिकोन काय झाला? गोस्वामी म्हणतात, करऊ प्रणाम जोरी जुगपानी. असा मनुष्य समाजसेवा करत नाही अथवा प्रपंच करत नाही.
आता याचे जीवन केवळ एका रामचंद्राची सेवा करणे अथवा एका भगवंताची सेवा करणे असं झालंय. नाथांनी गाढवाला पाणी पाजले म्हणून लोकांनी त्यांना नावं ठेवली, पण नाथांनी उत्तर दिले, तुम्हाला गाढव दिसले, मला त्यात रामेश्वर दिसला. या अवस्थेत ज्ञानी सत्पुरुषाचा विचार इतका करुणामय असतो की त्याला लोकांच्या विरुद्ध जाताच येत नाही. लोक दिसतच नाही. जीभ दातांनी चावली, कोणे बत्तीशी पाडिली. लोक याच्या विरुद्ध जात असतील, पण असा ज्ञानी मनुष्य लोकांच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. तो प्रपंच वियोगी असतो. याचा अर्थ त्याला प्रपंचाचा आत्यंतिक वियोग झाला. संपूर्ण जीवन केवळ एक भगवत लीला असते. सर्व संतांची जीवने अशा प्रकारची असतात आणि म्हणून संत कुणाचा द्वेष करीत नाही. मी कुणाचा द्वेष करणार नाही असा काही नियम त्यांनी केलेला नसतोच, पण मी कोणाशी वैर करणार नाही असंही काही त्यांनी ठरवलेले नसते. त्यांना द्वेष आणि वैर करताच येत नाही. अद्वेष किंवा निर्वैर हा त्यांचा स्वभाव झाला. अद्वेष्टुत्वादी तेषां स्वभावो भजन हरे. त्यामुळे ते समाजसेवा करत नाहीत, तर शिवभावे जीवसेवा करतात. त्यांना समाजाच्या अंतरंगात नारायण दिसतो. खरोखर कोण जागा झाला? ज्या व्यक्तीचे अज्ञान संपले आणि जीवन केवळ लीलामय झाले तो जागा झाला. वैराग्य ही ज्ञानाची कसोटी आहे. छानपैकी खातात, पितात, मजा करतात आणि सगळं जगत मिथ्या आहे असंही म्हणतात. हा बाष्कळपणा आहे. मला हवे ते भोग वेळेवर मिळाले पाहिजेत. ते मिळाले नाही तर मी रागावणार सुद्धा आणि प्रवचन करताना मी जग मिथ्या म्हणणार, हा दंभ होय. म्हणून योगी याचा अर्थ जो आत्मस्वरूपामध्ये निमग्न आहे. भाव देहाला चिकटलेला नाही. आपण जेव्हा मी म्हणतो तेव्हा आपल्या मनासमोर देह असतो. रामकृष्ण परमहंस जेव्हा मी म्हणतात तेव्हा त्यांना 3.5 हाताचा देह वाटत नसतो. त्यांचेच एक सुंदर वाक्य आहे, एक शुद्ध अहम आणि दुसरा अशुद्ध अहम. सामान्य लोकांचा अहम अशुद्ध असतो, त्यामध्ये मी शरीरभाव असतो. सत्पुरुषांचा शुद्ध भाव असतो, तो वेगळ्या स्तरावरून ते बोलतात. योग हा शब्द अंतर्मुखतेकरता वापरला आहे. युज समाधौ युजिर योगे, यातील युज म्हणजे जोडला जाणे. चित्त अंतर्मुख होऊन एकाग्र होऊन समाधीत लीन होणे म्हणजे योग. योग म्हणजे कोणाशी जोडणे बिडणे नाही. योग म्हणजे आत्मलीन. तीन शब्द आहेत, एक स्वार्थ, दुसरा परार्थ आणि तिसरा परमार्थ. काही लोक फक्त स्वार्थाचा विचार करतात, काही लोक परार्थाचा विचार करतात. परार्था प्राणही द्यावे हे लोक समाजसेवक असल्याने इतरांचा विचार करतात. काही लोक पारमार्थिक असतात, त्यांच्या दृष्टीने जगताला अस्तित्व नसते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.